मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. सगळ्यात पहिल्यांदा नुकताच श्रीराम मंदिर अयोध्या येथे ध्वजारोहण झालं. पूर्णपणानं आता हे स्वप्न, जो संकल्प होता तो संपूर्णपणे तडीस गेला. त्याबद्दल आपल्या सगळ्या देशवासियांचे खरोखर धन्यवाद, आभार आणि सर्वांना नमस्कार. त्याचबरोबर पंतप्रधानांच्या हस्ते गोव्याला नुकतंच एका भव्य राममूर्तीचं अनावरण झालं. त्याबद्दलही सगळ्यांना खूप खूप शुभ संदेश. आजचा विषय आहे स्वराज्य या मालिकेअंतर्गत विकसित भारत. गेली काही वर्षानुवर्ष म्हणायला हरकत नाही हा वाक्प्रचार मी ऐकत आलो आणि सतत सातत्याने याच्यावर वेगवेगळ्या मार्गाने माध्यमातून लिहिण्याचा आणि व्यक्त होण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्या ह्या एका भागामध्ये माहिती नाही मला किती वेळ चालेल, कदाचित हा एक भाग होईल किंवा आणखीन याचे काही जादाचे व्हिडिओ करावे लागतील, माहिती नाही. पाहू आपण कशा पद्धतीनं हे उलगडत जातं त्याप्रमाणे. याविषयी आणखीन एक गोष्ट, वेगवेगळ्या दुसऱ्या भागांमध्ये देखील काही मुद्दे यामधले मी भाष्य केलेलं आहे त्याच्यावर, पण तरी देखील विकसित भारत ह्या संदर्भाखाली जे एकत्र आणण्याचा प्रयत्न करता येईल ते करण्याचा यत्न करतो आहे मी. <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भारत विकसित आहे किंवा नाही, अर्थात याच्यावर थोडासा उहापोह नंतर करतो. काही बातम्या देताना काही मंडळी आता उदाहरणार्थमध्ये क्रिकेट संघाची बातमी देताना अगदी आकाशवाणीवर किंवा बऱ्याचशा TV चॅनलवर भारताचा पराभव म्हणतात. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तो भारतीय क्रिकेट संघाचा पराभव असतो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. मी आणि बऱ्यापैकी आज जे आत्ता जे मुद्दे मांडतो आहे, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा घेणार आहे. त्याच्यावर पूर्वी कधीच भाष्य झालेलं किंवा लिखाणात आलेलं कोणाच्या ऐकलं नाही आहे मी, आणि याला इतकं गांभीर्यानं कोणी पाहताना दिसत नाही. ह्या गोष्टी खटकतात.
तर ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, काही एका संस्थेमध्ये दिल्लीला JNUमध्ये काही विशिष्ट नारेबाजी केली गेली होती, काही घोषणा दिल्या त्या खरं तर त्या पद्धतीच्या घोषणानंतर कोणी उच्चाराला नाही पाहिजे होत्या. इतक्या सहजासहजी ह्या गोष्टी बोलता येता कामा नयेत. खरं तर जो खरा भारतीय आहे आणि ज्याला भारतीय संस्कृतीचं आकलन आहे, तो आचरणात आणतो, त्यानं ते उच्चारण खरं तर कधी करू नये. ही सगळ्यात दुसरी महत्त्वाची बाब. तिसरी महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची, त्यानंतर मी विकसित भारतकडं थोडंसं त्या विषयावर बोलतो. <clears throat> आपल्या देशाची जी 1947ला फाळणी झाली ती कोणत्या विधिन्यायानं झाली? त्यावेळी 47ला अर्थातच आपलं संविधान वगैरे काय नव्हतं, हे आपण जाणतोच. नंतर लागू करण्यात आलं ते देश स्वतंत्र झाल्यानंतर, पण दुर्दैवानं फाळणी होऊन देश स्वतंत्र झाला त्यानंतर. त्याला जर कायदे आझमच्या हिशोबानं, जर त्या कायद्यानं म्हणू आपण, यांच्या कायद्यानं जर देशाची फाळणी झाली असेल, ती कुठल्या नेमक्या आधाराखाली झाली, कुणी कुणाला अधिकार दिला, ह्या एवढ्या हे काही भूभागाचं विभाजन नव्हतं. खरं तर भूभागाचं विभाजन नव्हतं म्हणण्याचं कारण काय, कारण बरीचशी शक्तिपीठं पेशावरजवळ असलेलं गोरक्षनाथांचं मोठं पीठ, त्यांनी पुढं प्रयाण जे इराक इराणपर्यंत जे प्रयाण केलं होतं योग मार्गाचा प्रचार करण्यासाठी, धर्मप्रचारासाठी नव्हे, ते पीठ किंवा आणखीन अन्य मंदिरं जी बांगलादेशात, पूर्व पाकिस्तान किंवा बांगलादेशामध्ये आहेत अजूनही तीन शक्तिपीठं मला जसं ज्ञात आहे तसं बांगलादेशमध्ये आहेत आणि इकडं पाकिस्तानमध्ये एक आहे सिंध प्रांतामध्ये, हे गोरक्षनाथांचं पीठ. त्यानंतर मोहेंजोदरो, आणखीन मला वाटतं तक्षशिला विद्यापीठ, हे सगळे भाग हे तिथं गेलेले आहेत. कोणत्या विधिन्यायानं ही फाळणी केली गेली आणि जर ती कायदे आझमच्या हिशोबानं, कारण इंग्रजांच्या बाबतीत देशद्रोह म्हणजे काय कशाला मानत होते इंग्रज, त्यांच्या सत्तेविरुद्ध जे उठतील, आवाज करतील, उठतील, लोकांना जागरूक करतील, तो देशद्रोह ते मानत होते. त्यांना या भूमीशी वगैरे काय देणं घेणं नव्हतं, हे तर आपण जाणतोच. तर ज्या विधिन्यायानं ह्या देशाची तुकडे केले गेले आणि त्याला संमती दिली गेली आणि ज्यांनी मुख्य याला पाठिंबा दिला, पाठपुरावा केला असं होण्यासाठी, त्यांना जर त्याच कायदे आझमच्या हिशोबानंच त्यांना जर यमसदनाला जर पोहोचवलं गेलं असेल तर त्यामध्ये इतकं त्याच्यावर त्या व्यक्तीला, कारण असं करणाऱ्या व्यक्तीला इतकं नावं ठेवण्याची किंवा बदनामी करण्याचं कारण काय? दुसरी गोष्ट, ती व्यक्ती वैचारिकदृष्ट्या काय होती, त्यांचं हिअरिंग जे चाललं होतं दिल्लीच्या लाल किल्ल्यावर, तिथली त्यांची वक्तव्य, त्यांचं आत्मचरित्र, ह्याच्यावर कोणताही अभ्यास न करता आजकाल जे मंडळी बोलत आहेत ते खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे ती. आणि आत्ता मी जो मुद्दा मांडला, ज्या विधिन्यायानं या देशाची फाळणी झाली त्या विधिन्यायानं जर असं करणाऱ्या त्या जबाबदार माणसाला जर आपण ह्या पृथ्वीतलावरून नाहीसं केलं असेल तर यात वैषम्य वाटण्याचं कारण काय आहे? कारण हे धर्मयुद्ध मानणाऱ्यांना धर्मयुद्ध होतं. इंग्रजांनी ह्याच्या विरुद्ध खरं तर गोडसेंना शिक्षा देण्याचे काही कारण नव्हतं, कारण हा काय देशद्रोहामध्ये बसणारी गोष्टही नव्हती, देशद्रोहामध्ये ही गोष्ट बसणारी नव्हती. त्यामुळे कोणत्या विधेयानं त्यांना पुढे शिक्षा ठोठावण्यात आली हा खरोखर मोठा गंभीर मुद्दा आहे. असो, ही झाली थोडक्यात ह्या विकसित भारत ह्या विषयाची प्रस्तावना थोडक्यात किंवा थोडीशी पार्श्वभूमी. आता मुख्य विषयाकडे वळताना ह्यामध्ये अनेक प्रकारचे मुद्दे आहेत खरं तर, आणि या एकाच जसं मी म्हटलं व्हिडिओच्या भागामध्ये हे पूर्णपणे याला मी न्याय देऊ शकेन का नाही मला माहिती नाही. काही वेळेला असं होतं की मुद्दे मांडायच्या थोड्याशा ओघामध्ये काही मुद्दे राहून जातात. असं एक दोन मागच्या दोन चार व्हिडिओमध्ये असं झालं होतं. तसं न होण्याची दक्षता मी घ्यायचा आटोकाट प्रयत्न करतो, पण तरी काही वेळेला तसं होतं अनावधानानं. खरोखर आपला भारत विकसित नाही आहे का? काही वर्षे चंद्रगुप्त मौर्य आणि तिथून पुढचा काळ जरी धरला, त्या मागचा काळ जे रामायणामध्ये सांगितलं गेलं, जे महाभारतामध्ये सांगितलं गेलं, त्याचे प्रत्यक्ष पुरावे देखील उपलब्ध आहेत. फिजिकल ती ठिकाणं, physical spots are also available. हे अमुक ठिकाणी प्रभू श्रीराम वनवासामध्ये असताना अमुक ठिकाणी राहिले, अमुक ठिकाणी ते गेले वगैरे, हा मार्ग किंवा महाभारताबाबत. पण आपले तथाकथित हे बुद्धिवादी मंडळी याला दाद देत, फिजिकल गोष्टी इतर बाबतीत ते मानतात, पण ह्या गोष्टींना मात्र विरोध करतात. काही आपल्या वेदांमध्ये देखील याचे उल्लेख आहेत. आता टेक्स्टाईल इंजिनिअरिंग संबंधितसुद्धा मी थोडी गोष्ट सांगतो की प्री इंडिपेंडन्स, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, ब्रिटिश येण्यापूर्वी, अगदी मुघलांची आक्रमणं चालू झाली त्या दरम्यान किंवा त्याच्यापूर्वी देखील आपल्या इथून टेक्स्टाईलचंच एक्सपोर्ट, वस्त्रोपवारणं वगैरे गारमेंट्स म्हणा किंवा कॉटन रिलेटेड. आता कॉटनचाच उल्लेख आला, कापसाचाच उल्लेख आला तर मी सांगतो, ज्या लेखकाने आम्ही आता अभ्यासक्रमामध्ये जे शिकवलं त्यातला एक अगदी प्रथितयश लेखक आहे तो. त्यानं कॉटन या शब्दाची उत्पत्ती कशी झाली, हा शब्द कुठून आला वगैरे, अमुक ठिकाणाहून आला वगैरे, म्हणजे हे बऱ्याच अंशी ज्या गोष्टी इंग्रजांना किंवा त्या तिथल्या ह्या संस्कृतींना, ग्रीस म्हणा किंवा रोमन वगैरे ह्या संस्कृतींना ह्या गोष्टी ज्या माहिती नव्हत्या त्यांनी त्या आपल्या नावावर घुसडलेल्या आहेत. कॉटन हा इथंच भारतामध्येच कापूस, त्याच्या दोन मुख्य जाती ह्या इथंच त्यांचं बीजारोपण होत होतं, त्यांची लागवड होत होती आणि त्यापासून बनलेली वस्त्रप्रावरणं ह्यांची निर्यात होत होती आणि त्याचा वाटा जवळजवळ 34% आपल्या एकंदरीत राष्ट्राच्या उलाढालीमध्ये होता. जरी एकसंघ राष्ट्र नसेल तरी एकत्रित जे एक्सपोर्ट्स जात होते त्याचे रेकॉर्ड्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. ते पूर्ण हे सगळ्या रेकॉर्डेड गोष्टी आहेत. आपण कापसामध्ये आपला दबदबा होता, सोन्यामध्ये आपला दबदबा होता, आणखीन काही इतर उद्योगांमध्ये, शेती उद्योगामध्ये मसाले वगैरे निर्यात व्हायचे आपण जाणतो. असं असताना जी मुळातच संस्कृती आणि शिवाय इथं तो अवलंब केलेला असताना ह्या सगळ्या उत्पादनांचा वगैरे वगैरे इतक्या सघन पद्धतीनं अगदी समाजाचं नियोजन झालेलं होतं. समाजाची राहण्याची व्यवस्था मोहेंजोदरो हरप्पामध्ये अगदी आपण पाहू शकतो, त्याची वेबसाईटवर त्याची चित्र उपलब्ध आहेत. तिथं कमोडसुद्धा त्या काळी बनवलेला होता. वेस्ट डिस्पोजल, वॉटर किंवा वेस्ट डिस्पोजल किंवा स्नानगृह, वेस्ट प्लेसेस इतक्या नियोजित पद्धतीनं, अगदी काही रामायणामधले सुद्धा उल्लेख आहेत की जिथं शहरं अगदी नियोजन पद्धतीनं मांडलेली होती, अरेंज केलेली होती, इंटरनल ट्रान्सपोर्ट वगैरे. अगदी आपण शिवाजी महाराजांच्या काळातलं सुद्धा पाहतो, गडांवर त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या लागणाऱ्या नागरिकांना लागणाऱ्या व्यवस्था, तिथं राहणारे सगळे सरदार किंवा खाली गडाखाली राहणारे प्रजाजन वगैरे ह्यांच्यासाठी मार्केट म्हणा किंवा इतर सगळ्या सुविधा ज्या लागतात ह्यांचं कसं व्यवस्थित अगदी नियोजन किती छान पद्धतीनं केलं होतं. अगदी शनिवारवाड्यामध्ये पुण्याच्या पेशव्यांनी किती उत्तम पद्धतीनं पाणी वॉटर सप्लायची त्यांनी एक हे निर्माण केली होती आतल्या बाजूनं, आणि वेस्ट डिस्पोजलचं किती सुंदर नियोजन होतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात.
म्हणजे व्यापारामध्ये किंवा इथल्या नागरिकांच्या किंवा इतर सगळ्या समाजाच्या राहण्याच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं सगळ्या व्यवस्था निर्माण केल्या गेल्या होत्या, त्यावरून आपण निश्चितच म्हणू शकतो की आपला देश निश्चित विकसितच होता आणि टॉप रँकमध्ये होता आपण हे मुघल आणि इंग्रज येण्यापूर्वी. मग आपण विकसित भारत कशाला आता म्हणतोय? आज देखील भारत विकसित आहे. फाळणी झाल्यानंतर, आता नुकताच मी फाळणीचा उल्लेख केला, फाळणी झाल्या नंतर देखील आज जी अगदी उपलब्ध जी सामुग्री आहे, अगदी नालंदामधले अगदी ग्रंथ जरी पूर्णपणाने जाळले असतील, 3-3 महिने जे पुस्तकं ते ग्रंथ जळत होते, इतकं ज्ञान लोप पाहून देखील आज जे वाचलेलं जे ज्ञान आहे, शिल्लक जे ग्रंथरूपानं किंवा आणखीन इतर स्वरूपामध्ये जे असलेलं ज्ञान आहे, जे आपले काही ग्रंथ आहेत, धर्मग्रंथ वगैरे आहेत, ह्यामधून प्रचंड बोध घेण्यासारखे आहेत आणि हे विकसित भारताचीच लक्षणं असल्यासारखं आहे. आपण केवळ, मी GDPवर मागं याच्यावर भाष्य केलेलं होतं की gdp हा मुळातच आधी संभ्रम निर्माण करणारी ती गोष्ट आहे, तो एक आकडा आहे तो, आणि त्यामध्ये फक्त एका त्या आकड्याच्या भोवती फिरून आपण ह्या राष्ट्राला विकसित आहे किंवा नाही हे ठरवणार का? इतक्या जणांचे सगळे अगदी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील इतक्या जणांनी आनंदितपणानं सगळ्या दुराचारानं जो प्रशासन केलं ते खपून ही भारतभूमीच घेऊ शकते फक्त. इतर जर ठिकाणी अशा गोष्टी घडल्या असत्या ज्या आपल्याला नागरी सुविधा मिळायला पाहिजेत, मी मागं अनेक व्हिडिओंमध्ये ही गोष्ट मेन्शन केलेली आहे, याच्यावर भाष्य केलेलं आहे की ज्या नागरी सुविधा मिळायसाठी जो पैसा येतो तो जर त्या कामावर गेला असता खरोखर तर विकसित का त्याच्या पुढचं आपलं राष्ट्र झालं असतं. आणि ह्याला कारणंही तशीच आहेत. कुणालाही ह्या संस्कृतीशी काही देणं घेणं नाही आहे. ह्या बऱ्याच मंडळी, विशेषतः जे राज्यकर्ते आहेत त्यांना ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, बिलकुल कदापिही नाही आहे. त्यांना फक्त त्यांच्या त्या वोट मिळवणे आणि ह्या कारभार चालवणे, गणित मांडून कारभार चालवणे, ह्याच्यावर मी पूर्वी भाष्य केलेलं आहे. अन्यथा त्यांनी विकसित भारत आपल्याला म्हटलंच नसतं, आपल्याला स्वप्न दाखवलं नसतं रादर. कारण भारत जर विकसित नसता तर कुठल्या अंगानं भारत विकसित नाही हे आपण दाखवून द्या. इथं निसर्ग संपदा इथली, ज्या नद्या ज्यांचा आपल्या अगदी जुन्या ग्रंथांमध्ये किंवा आज देखील आपण नदीला आपण आई मानतो, पूजनीय मानतो, वेगवेगळ्या प्रकारांमध्ये तिची पूजा अर्चना केली जाते. जे नास्तिक आहेत, जे नाकारतात ह्या गोष्टी, ते देखील हे नाकारणार नाहीत की पाणी हे जीवन आहे. त्यामुळं पूजा करा अगर न करा तुम्ही, पण तिला ज्या पद्धतीचा सन्मान गाय, नदी आणि गीता या तिघांना जो मिळाला पाहिजे, गंगा, गाय, गंगा आणि गीता अर्थात गंगा अर्थात नदी, तर त्या पद्धतीचा सन्मान हे जॅपनीज लोक देतात. जपानची मंडळी आत कलश ठेवलेला असतो, त्याला गेल्या गेल्या नमस्कार करतात. आज देखील त्यांनी बेसिक रिच्युअल्स सोडलेले नाही आहेत, ज्या मूळ संस्कृतीनं दिलेल्या गोष्टी आहेत आणि ज्या त्यांना जाणवतात की यामध्ये तथ्य आहे. आपलं तथ्य शोधण्यामध्येच आपल्या बराच वेळ खर्च होतो तर्कानं, आणि ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत त्याच्यावर आपण हास्यास्पद मानून आपण ते सोडून देतो. असं दुर्दैवानं झालेलं आहे. म्हणून आपल्याला हे विकसित भारताचं स्वप्न दाखवलं जातं. भारत हा विकसित राष्ट्रच आहे, अन्यथा अशा सगळ्या मंडळींना ह्या भूमीनं सहन केलंच नसतं. कुठल्या अंगानं भारत विकसित नाही हे थोडंसं आपल्याला सांगावं. जर आज मंडळी जर गरिबावस्थेमध्ये, समजा एक मी एक्स्ट्रीम एक्झाम्पल देतो, एक उदाहरण, टोकाचं उदाहरण देतो मी. जर आर्थिकदृष्ट्याच जर निकष असेल आणि भारतामधली सगळी मंडळी ही दारिद्र्यरेषा राहिलीच नाही असं आपण धरू, अगदी 140 कोटी जे म्हणते आपली लोकसंख्या सांगितली जाते, ती संपूर्ण 140 कोटी जनसंख्या ही जी मध्यमवर्गीय या कॅटेगरीमध्ये आली, ह्या वर्गामध्ये समावेश झाला त्यांचा बाय सम मीन्स, काही केल्यामुळं आपण गृहीत धरू हे. आम्ही जसं फिजिक्समध्ये, सायन्समध्ये जसं काही गोष्टी मॅथ्समध्ये गृहीत धरतो, एक्स वगैरे व्हॅल्यू धरतो त्याची, त्या पद्धतीनं अगदी असं जर झालं तर आपल्याला दिसेल की जे आपण नागरिक, आपण सगळेच जे सार्वजनिक ठिकाणी जातो तिथं स्वच्छतेनं वागू. मंदिरांमध्ये गेल्यानंतर आपण तिथं तिथल्या जे एक काही विशिष्ट प्रकारच्या ज्या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजेत, जे निर्बंध पाळले गेले पाहिजेत, ते आपण पाळू तिथं गेल्यानंतर. किंवा सार्वजनिक स्वच्छता म्हणा, आरोग्य, सार्वजनिक आरोग्य म्हणा, याच्याविषयी जागरूकता दाखवून सिग्नल तोडणार नाही कुठेही, याचं इतकं धैर्य दाखवू शकू आपण. आणखीन असे संलग्न बरेचसे मुद्दे आहेत. एकमेकाशी बसमध्ये जागा मिळवताना भांडाभांडी होणार नाही, किंवा एखाद्याचं रिझर्वेशन जरी असेल रेल्वेमध्ये तरी त्यांना हुसकावून लावून माझीच जागा, मी बसलो किंवा बसले आहे म्हणजे ही माझीच जागा वगैरे अशा पद्धतीची उद्धट आर्ग्युमेंट होणार नाहीत असं आपण वाटतं आपल्याला आजच्या ह्या समाजव्यवस्थेकडे चाललेल्या गोष्टींकडे बघून. सगळ्यात खराब गोष्ट म्हणजे जे उत्सव वगैरे होतात, उत्सव होण्यापुरतंसुद्धा खरं तर माझं व्यक्तिशः हे मत आहे की इतक्या मोठ्या आवाजाचे ते साऊंड सिस्टीम लावण्याची काही गरज नाही. आणि आता तर त्याचं पर्यवसन एवढ्यामध्ये झालेलं आहे की वाढदिवस झाला, सगळ्यात महत्त्वाचं लग्न झालं की त्या दरम्यान जी हे वाजवले जातात साऊंड सिस्टीम आणि तो लेसरचा जो खेळ केला जातो लग्नामध्ये, तर विचारूच नका. आता डेस्टिनेशन वेडिंग हे एक नवा प्रकार उदयाला, जो आपल्या मूळ संस्कृतीमध्ये कुठंच नाही आहे. म्हणजे त्यामध्ये संस्कार हे दुय्यम होतात आणि शो हा प्राधान्यानं होतो त्यामध्ये. तो आणखीन एक उपविषय आहे यामधला. तर आणि बिभत्सपणानं ते लावून नवरात्रांमध्ये वगैरे किंवा ज्या लाऊडस्पीकरवरनं सगळ्या आजान वगैरे वाजवल्या जातात 5:30च्या दरम्यान किंवा कोर्ट निर्बंधाप्रमाणे नंतर वाजवल्या पाहिजेत, काही ठराविक नियम पाळून आणि त्याचे डेसिबल पाळून ह्या गोष्टी आपल्याला होताना दिसतात. आपण सैरभैर झाल्यासारखं आपलं समाजमन झालेलं आहे आता सध्या. त्यामुळे विकसित भारत, भारतभूमी ही ऑलरेडी विकसित आहेच, आपण तिला सांभाळू शकत नाही आहे हे दुर्दैव आहे. आपण तिला सांभाळून योग्य यथोचित तिचा मान राखू शकत नाही आहे. एखाद्या ठिकाणी एक्सकवेशन करताना एखाद्या ठिकाणी समजा आपल्याला अगदी नाईलाजानं एखाद्या ठिकाणी काहीतरी गोष्ट डोंगर वगैरे पोखरायचा आहे, तर त्याची आपल्या मूळ शास्त्राप्रमाणे तिथं प्रार्थना केली पाहिजे त्या निसर्गाची किंवा त्या असलेल्या संपत्तीची, ती संपत्ती मानलं पाहिजे. असे कितीजण हे करतात ह्या गोष्टींना. मी माझ्या रस्त्याविषयीच्या भागामध्ये ही गोष्ट बोलून दाखवली आहे. तर विकसित भारत ही केवळ एक कल्पना नाही आहे किंवा ती GDPवर आधारित ती गोष्ट नाही आहे किंवा पर कॅपिटा इन्कमवर वार्षिक उत्पन्न किती आहे एखाद्या माणसाचं, कुटुंबाचं, ह्याच्यावर ती गोष्ट अवलंबून नाही आहे. तर इथलं समाजमन, समाज स्वास्थ्य ह्याचा आपल्या ह्या भारतभूमीकडं बघण्याचा, समाजाचा ह्या भारतभूमीकडं बघण्याचा दृष्टिकोन नेमका काय आहे, ती गोष्ट ही ठरवेल की भारत हे विकसित राष्ट्र आहे किंवा नाही. अनेक अंगानं आपलं, जसं मी आत्ता म्हटल्याप्रमाणे, अनेक अंगानं आपलं राष्ट्र हे मुळातच विकसित राष्ट्रच आहे. ही इथली सगळी संपदा जी आहे, ज्ञानसंपदा, निसर्गसंपदा वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी, जी परंपरा, जी मंदिरं, इतकी पुरातन मंदिरं आहेत, तिथल्या सगळ्या चालणाऱ्या चालीरीती, प्रथा, ज्यांचं मूळ स्वरूप आपण जर पाहिलं तर ते इतकं उन्नत आहे की जर खरोखर त्यामध्ये एखादा माणूस स्वतःला त्यामध्ये त्यानं अडॉप्ट करण्याचा प्रयत्न केला, त्या व्यवस्थेमध्ये स्वतःला बांधून घेण्याचा, अडकवून घेण्याचा जर प्रयत्न केला, कारण हे बंधनाशिवाय शक्य नाही, स्वैराचाराने या गोष्टी साध्य होणार नाहीत. तेव्हा जर खरोखर विकसित राष्ट्र जर आपल्याला वाटत असेल, असावं आहेच मी म्हणतोच, पण तरी काही फिजिकल दृष्टीनं, ज्या व्यावहारिक दृष्टीनं जर हे खरोखर उन्नत असा हवा असेल तर आपण ह्या गोष्टींचे निर्बंध पाळले पाहिजेत. टप्प्याटप्प्यानं जर मला वाटलं याच्यावर आणखीन भाष्य करावं, विशेषतः इथलं शिक्षण, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे इथलं शिक्षण जे आज कोलमडलेल्या अवस्थेमध्ये आहे. सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथली मंदिरं जी दुर्दैवानं जी सरकारच्या ताब्यामध्ये आहेत त्यांना पूर्ण सरकारच्या ताब्यातून मुक्त केलं गेलं पाहिजे. तर ते स्वतःचे काही त्यांना ज्या विकासाच्या योजना वाटतात त्या उभ्या करून शिक्षण व्यवस्थेला बळकट करतील. आणि जी शिक्षण व्यवस्था जी कोलमडल्यासारखी झाली आहे, जिला काही तारू राहिला नाही आहे, सिलेबस मी मागं म्हटल्याप्रमाणे सिलेबस चेंज करून ह्या गोष्टी होणार नाहीत. तर ह्या गोष्टीनं एकतर समाजानं ह्या गोष्टीकडं सजगपणानं बघून आपण ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टींचा अवलंब, हे राष्ट्र आपल्याला फ्रीमध्ये मिळालेलं नाही आहे कुठलीही गोष्ट इथं आपण त्याचं ऋण देणं लागतो आपण काहीतरी, ही जर धारणा आपण ठेवली आणि मंदिरं मुक्त केली आणि त्या प्रशासनाने जर शिक्षण व्यवस्था उभी केली आणि अन्य गरजा उभ्या केल्या, माणूस निरोगी कसा राहील ही यंत्रणा जर उभी केली तर जास्त बरं होईल. मी हॉस्पिटल कदापिही म्हणणार नाही, कदापि ही गोष्ट ही मान्य होणार नाही, कारण निरोगी होण्यासाठी जे लागतं त्यातून दुर्दैवानं एखाद्याला जर काय झालं दुर्दैवानं तर बघता येईल, तो भाग दुय्यम आहे, अलहिदा आहे तो भाग. पण ह्या गोष्टींचा जर अवलंब झाला आणि निकोप पद्धतीनं जर आपण पुढे या राष्ट्राकडं पाहिलं, या भूमीकडं पाहिलं, ऋण आहे या दृष्टीनं जर पाहिलं तर आपल्याला असं निश्चितच आढळेल की भारत हे ऑलरेडी विकसित राष्ट्रच आहे. परदेशाशी तुलना करण्याचं आपल्याला कुठल्याही प्रकारनं कारण नाही. आपण त्याबाबत स्वयंपूर्ण नाही, पोट भरून मिळेल, त्याच्या बाहेर येईल, अगदी इतकं आपल्याला ह्या राष्ट्रानं दिलेलं आहे, त्याचा आपण योग्य तो सन्मान करू असं मला वाटतं. जे काय मी आज विचार व्यक्त केलेत ते आपल्याला कसे वाटले निश्चित माझ्या ईमेलला कळवा. आणि जर ह्या विषयावर आणखीन काही उहापोह शिक्षण व्यवस्थेबाबत जर मुख्यत्वे करावासा वाटला विकसित राष्ट्राच्या दृष्टीनं, तर जरूर करण्याचा यत्न करीन. आपण जरूर ह्या माझ्या प्रयत्नांना आपला पाठिंबा जरूर द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून. आपले खूप आभार, धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.